नमस्कार, माझं नाव अदिती पुष्कर गोसावी. मी ज्ञानप्रबोधिनी प्रशाला, सदाशिवपेठ, पुणे येथे इयत्ता 7वीत शिकत आहे. माझा विषय आहे श्री विष्णूंचे अवतार. मी आज संस्कृत संस्कृती संवर्धन या आयोगातर्फे आयोजलेल्या शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत स्पर्धक म्हणून सहभागी होत आहे. मी माझ्या विषयाअंतर्गत श्रीकृष्ण व प्रभू श्रीराम हे दोन विष्णूंचे अवतार निवडले आहेत. श्लोक 1 हा श्लोक संपूर्ण रामायणाचा आहे. ओम आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं कांचनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं बालीनिर्दलनं समुद्रतरणं लंकापुरीदाहनं पश्चाद् रावण कुंभकर्णहननम् एतद्धि रामायणम्। श्री संत तुलसीदास यांनी संपूर्ण रामायणाचा सारांश या एका श्लोकात कथित केला आहे. संपूर्ण रामायणाने जेवढे पुण्यार्जन होते तेवढे पुण्यार्जन फक्त या एका श्लोकाच्या सततच्या स्मरणाने होते. आता याचा शब्दशः अर्थ पाहू. आदौ राम तपोवनादिगमनम म्हणजे श्रीराम व त्यांच्यासोबत लक्ष्मण व सीता तपोवनात वनवासासाठी गेले. हत्वा मृगम कांचनम, तेथे सीतेच्या हट्टापोटी श्रीरामांनी सुवर्ण मृगाला मारले. वैदेही हरणम, वैदेही हे सीतेचे दुसरे नाव आहे. सुवर्ण मृगाचे हरण होत असताना रावणाने वैदेहीला उचलून नेले. जटायू मरणम, रावणाला थांबवण्यासाठी पक्षीराज जटायू यांनी रावणासोबत भीषण युद्ध केले होते. त्या युद्धात जटायू धारातीर्थी पडले. सुग्रीव संभाषणम, प्रभू श्री रामचंद्रांनी सुग्रीव व हनुमानाशी मित्रता केली. बाली निर्दलनम, वालीचे निर्दलन केले. समुद्रतरणम, संपूर्ण वानर सेनेने नल व नील यांच्या सहाय्याने समुद्रावर मोठा सेतू बांधला. लंकापुरी दाहनम, सीतेच्या शोधासाठी गेलेल्या हनुमानाने लंकेला आपल्या शेपटीने जाळले. पश्चात रावण कुंभकर्ण हननम, एवढ्यानंतर रावण व कुंभकर्णाचे हनन झाले. एतद्धि रामायणम, हे सर्व रामायण आहे.
श्लोक 2. हा श्लोक एक श्लोकी भागवताचा आहे. ओम आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसच्छेदन कौरवादिहननं कुंतीसुतापालनम् एतत् भागवत पुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतम्. श्रीमद शंकराचार्य यांनी संपूर्ण भागवताचे रूपांतर या एका श्लोकात केले आहे. या श्लोकाचा सारांश पुढील प्रमाणे आहे. आदौ देवकी देवगर्भजननम, देवांनी देवकीच्या गर्भी जन्म घेतला. गोपी गृहे वर्धनम, गोपींच्या गोकुळात ते वाढले. माया पूतन जीवितापहरणम, माया व पूतना यासारख्या भयंकर राक्षसांच्या जीवाचं त्यांनी हरण केलं. गोवर्धनोद्धारणम, गोवर्धनाला आपल्या करंगळीवर उचलून त्याचा उद्धार केला. कंसच्छेदन कौरवादिहननम, कंसाचे छेदन केले. कौरव व त्यांच्या संपूर्ण 18 अक्षरोहिणी सैन्याचे हनन केले. कुंती सुतापालनम, हे करून त्यांनी कुंतीच्या सुतांना व धर्माला पाळले. एतत् श्रीमद् भागवत पुराण कथित श्रीकृष्ण लीलामृत, असे हे भागवत श्रीकृष्णाचे कथारूपी अमृत सतत वर्णते आहे. धन्यवाद.